शीना बोरा हत्याकांड. एकवीस मे दोन हजार बाराच्या रात्री गणेश हेगडे खूप खुश होता, कारण त्याच्या आवडत्या आंब्याचा सीझन आला होता. रायगडच्या जंगलात आंब्याचा वास सर्वत्र पसरला होता. गणेश आंब्याच्या लालचेपोटी जंगलात गेला होता, परंतु थोड्याच वेळात आंब्याचा वास एका दुर्गंधीमध्ये बदलला. तो वास कोणत्या तरी मानवी मृतदेहाचा सडल्याचा वास होता. तेव्हाच गणेशला एका आंब्याच्या झाडाखाली एक सुटकेस पुरलेला दिसला. तो वास त्याच सुटकेसमधून येत होता. गणेशने त्या सुटकेसला जमिनीतून बाहेर काढले आणि जशी त्याने ती सुटकेस उघडली तसा तो घाबरून गेला. त्याच्यात एका मुलीचा अर्धा जळालेला मृतदेह होता. त्याने पटकन पोलिसांना बोलवले, पण त्या पोलिसांनी ती डेड बॉडी तिथेच दफन केली आणि ते तिथून निघून गेले. काही वर्षानंतर दुपारच्या वेळी मुंबई police कमिशनर राकेश मारिया मुंबईत आपल्या ऑफिसमध्ये बसलेले होते. तेव्हा अचानक त्यांचा फोन वाजला. फोन उचलून त्यांनी जे ऐकलं त्याचा त्यांना धक्काच बसला. एका अज्ञात व्यक्तीने त्यांना सांगितले की इंद्राणी आणि पीटर मुखर्जीने मिळून तीन वर्षापूर्वी शीना बोराचा murder केला आहे. राकेश यांना धक्का बसला, कारण इंद्राणी आणि पीटर मुखर्जी कोणी साधारण लोक नव्हते. पीटर स्टार ग्रुपचे सी ई ओ होते आणि इंद्राणी त्यांची बायको जगातील सर्वोत्कृष्ट बिझनेसमॅनमध्ये होती आणि I am x media नावाची एक कंपनी चालवत होती. उशीर न करता राकेशने लोकल police स्टेशनमध्ये फोन केला. शीना बोरा नामक व्यक्तीची कोणती मिसिंगची कंप्लेंट या तीन वर्षात आपल्याकडे रजिस्टर झाली आहे का? दोन्ही police स्टेशनने त्यावेळेस नाही असे उत्तर दिले. मग राकेशने हे केस आपल्या सर्वात विश्वासू दिनेश कदमला अनऑफिशियली दिली. राकेशने या केसचा तपास गपचूप करायला सांगितलं, कारण या केसबद्दल पीटर आणि इंद्रायणीला काहीच कळून द्यायचे नव्हते आणि तपास चांगल्या प्रकारे करता येईल. दिनेश कदमने पूर्ण मुखर्जी परिवारावर गपचूप नजर ठेवायला सुरुवात केली. दिनेश कदमच्या तपासात हे पुढे आले, शीना बोरा चोवीस एप्रिल दोन हजार बारापासून गायब आहे. त्याच तारखेला शीनाने आपल्या ऑफिसमधून रिझाईन केली होती. त्याच तारखेला शीनाने आपल्या बॉयफ्रेंडबरोबर मोबाईलवर मेसेज करून ब्रेकअप केला होता. शीनाची बहीण इंद्रायणीच्या मते शीना अमेरिकेमध्ये पुढील शिक्षणासाठी गेली होती, म्हणून शीनाची कधी गायब झाल्याची तक्रार लिहिली गेली नव्हती. दिनेश यांना या गोष्टीवर डाऊट वाटत होता. त्यांनी मुखर्जी फॅमिलीवर चार महिने गपचूप तपास केला आणि शेवटी त्यांना एक गोष्ट आढळून आली. मुखर्जी परिवाराचे ड्रायव्हर श्यामवर राय यांच्याकडे एक बंदूक होती.
police त्यावेळेस काहीच करू शकली नाही, कारण इंद्राणी मुखर्जी त्यावेळेस अमेरिकेत होती. जर ती या गुन्ह्यात सहभागी असेल आणि श्यामवर रायचा तपास तिच्यापर्यंत पोहोचला असता तर ती हुशार झाली असती आणि भारतात परत आलीच नसती. पोलिसांनी काही दिवस वाट पाहिली आणि इंद्राणीचे भारतात परत येताच आर्म्स ॲक्टच्या केसमध्ये ड्रायव्हर श्यामवर रायला अटक केली. त्याचा तपास चालू झाला आणि त्याच्यावर थोडा दबाव टाकताच श्यामवर राय तुटला आणि त्यांनी एक भयानक गोष्ट सांगितली. चोवीस एप्रिल दोन हजार बाराच्या रात्रीची एक भयानक गोष्ट. त्या रात्री इंद्राणी आणि तिच्या पहिल्या नवऱ्याने शीनाला कार्टर रोडवरून घेतले. तिथे तिचा प्रियकर राहुल तिला सोडायला आला होता. गाडीत बसताच इंद्राणीने शीनाला पाणी प्यायला दिले. त्यात तिने नशेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. त्यानंतर ते शीनाला खरेदी करायला घेऊन गेले. खरेदी करून गाडीत बसताच शीना बेशुद्ध झाली. त्यानंतर बांद्र्याच्या एका सुनसान जागी गाडी नेऊन इंद्राणीने शीनाचा गळा आवळून तिचा खून केला. इंद्राणीने शीनाच्या मोबाईलवरून राहुलला मेसेज केला की ते लोक ड्रिंक करण्यासाठी ताज हॉटेलला जाणार आहेत. त्यानंतर ड्रायव्हर श्यामवर राय त्यांना तिथे घेऊनही गेला, कारण त्यांच्या फोनचे लोकेशन त्यांचे हे सगळं खोटं ठरवण्यात त्यांची मदत करेल. नंतर सरळ ते लोक बॉडी घेऊन इंद्राणीच्या घरी गेले. तिथे दुसरे कोणीच नव्हते, कारण पीटर मुखर्जी अमेरिकेला गेले होते. इंद्राणीने बॉडीचे मेकअप केले, कारण रायगड जंगलापर्यंत जाईपर्यंत ते हे दाखवू शकतील की शीना जिवंत आहे. मेकअपनंतर त्यांनी बॉडी गाडीत ठेवली. तेवढ्यात इंद्राणी आणि शीनाचा भाऊ मायकल तेथे आला. नंतर इंद्राणी रणजीव ड्रायव्हर श्यामवर सोबत गाडीवर जंगलाकडे निघाले. तिथे ते तिला जाळून एका सुटकेसमध्ये भरून गाडून आले. त्यानंतर संजीव आणि इंद्राणी कोलकात्याला विमानाने गेले. त्या दिवशी वापरलेले बूट कचऱ्यात टाकले, ते घालून त्यांनी बॉडी पुरली होती. या जबाबानंतर पोलिसांनी रायगड पोलिसांना ती बॉडी शोधून काढायला सांगितले. रायगड पोलिसांना शीनाची अर्धी जळालेली बॉडी सापडली, जी तीच बॉडी होती जी गणेश हेगडेला तीन वर्षापूर्वी भेटली होती. त्यानंतर पोलिसांनी त्या तिघांचे चोवीस एप्रिल दोन हजार बाराचे फोनचे लोकेशन तपासले, जे बांद्रा, खार आणि रायगड तिन्ही जागी दाखवत होते. शीनाची बॉडी, ड्रायव्हरचा जबाब आणि फोनच्या लोकेशनच्या आधारावर पोलिसांनी इंद्राणी मुखर्जी आणि तिचा पहिला नवरा संजीव याला अटक केली. त्याचबरोबर राहुल आणि पीटर मुखर्जी यांचीही चौकशी केली. त्यानंतर एक अशी गोष्ट बाहेर आली ज्याने सर्वांनाच धक्का बसला. इंद्राणीचा पहिला नवरा संजीवने मान्य केले की त्यांनीच शीनाला मारले आहे.
संजीवने पोलिसांना कोलकातामध्ये लपवलेले त्या दिवशी वापरलेले बूट, त्याचबरोबर शीनाच्या कानातल्या रिंग दिल्या, ज्या त्यांनी तिला जाळायच्या आणि पुरायच्या अगोदर काढून घेतल्या होत्या, कारण त्या कानातल्या रिंगमुळे तिची ओळख पटू शकली असती. संजीवने अजून एक धक्कादायक गोष्ट सांगितली. त्याने सांगितले, शीना इंद्राणीची बहीण नसून इंद्राणीच्या पहिल्या प्रियकरापासून झालेली तिची मुलगी आहे. संजीवने त्यानंतर मान्य केले की त्यांनी शीनाचा खून पैशासाठी केला होता, कारण इंद्राणी आणि संजीवची मुलगी विधीला पीटरने इंद्राणीशी लग्न केल्यानंतर दत्तक घेतले होते. इंद्राणी आणि संजीवला भीती होती, राहुल जो पीटरचा त्याच्या पहिल्या पत्नीपासून झालेला मुलगा होता, तो शीनाशी खूप प्रेम करू लागला होता. जर शीना आणि राहुलने एकमेकांशी लग्न केले तर हे दोघे विधीच्या हिस्सेच्या सगळ्या संपत्तीचे मालक होतील. इंद्राणीने याच संपत्तीची लालच संजीवला दाखवली, कारण त्याची मुलगी विधीला संपत्ती मिळाल्यानंतर संजीवला पण खूप सारी संपत्ती मिळणार होती. जेव्हा राहुल मुखर्जीचा तपास केला तेव्हा त्यांनी सांगितले की कसे इंद्राणी हेच बोलत राहिली की शीना अमेरिकेला गेली आहे. राहुलने हे पण सांगितले, शीनाच्या गायब झाल्यानंतर सहा महिन्यांनी त्याला शीनाच्या दुसऱ्या ईमेल I डीवरून एक मेल आला, ज्यात शीनाने सांगितले ती अमेरिकेला स्थायिक झाली आहे आणि मला परत तुझ्याशी कधीच बोलायचे नाही. नंतर पीटर मुखर्जीने सांगितले की त्यांनी दोन हजार बाराच्या जॉईंट कमिशनर यांना शीना गायब झाल्याचे सांगितले होते. त्याचबरोबर त्यांना हे पण माहीत नव्हते की शीना इंद्राणीची मुलगी होती. त्यानंतर तपासात अजून एक गोष्ट समोर आली. पोलिसांना इंद्राणी आणि पीटरच्या अकाउंटवर तपास करताना हे माहीत झाले की त्यांनी आपली नवीन कंपनी I N x मीडियाच्या माध्यमातून नऊशे करोड रुपयांची मनी लॉन्ड्रिंग केली होती. तेव्हा तपासाच्या मध्येच एकदम police कमिशनर राकेश यांचे प्रमोशन आणि ट्रान्सफर झाले. त्याच्या काही दिवसानंतर ही केस सी बी आयकडे सोपवण्यात आली. सी बी आयने या केसला वेगळ्या मार्गाने तपासण्याचे ठरवले. त्यानंतर त्यांच्यासमोर काही मजबूत पुरावे आले, ज्यात एक होती काजल, जी इंद्राणीची सहकारी होती आणि तिनेच शीनाच्या गायब व्हायच्या काही दिवस अगोदर इंद्राणीच्या सांगण्यावरून श्यामवर रायसाठी एक नवीन बँक अकाउंट उघडले होते. काजलनेच शीनाची खोटी सही करून काम सोडल्याचे पत्र लिहिले आणि शीनाच्या नावाने एक खोटा ईमेल I D पण बनवला होता, ज्यावरून राहुलला सहा महिन्यानंतर शीनाचा मेल आला होता. सी बी आयच्या मते पीटर मुखर्जी पण शीनाच्या खुनात सहभागी होते, कारण ते आणि इंद्राणी नेहमीच एकमेकांच्या संपर्कात होते आणि तपासानंतर ते दोघे पहिल्यापेक्षा जास्त फोन आणि मेसेज करत होते. त्याचबरोबर शीनाच्या गायब झाल्यानंतर पीटरने राहुलशी खोटं बोलायला इंद्राणीला मदत केली होती. शेवटी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये सी बी आयने इंद्रायणी, श्यामवर राय, पीटर मुखर्जी आणि संजीव खन्ना यांना आरोपी ठरवले. त्यांना अपहरण, खून आणि पुरावे नष्ट करणे त्यामुळे अटक करण्यात आली. पण आता दोन हजार तेवीसपर्यंत त्या सर्वांना जामीन मिळाला आहे. जेलमधून निघाल्यानंतर इंद्रायणीने पत्रकारांना सांगितले की शीना ही तिचीच मुलगी होती, पण ती तिच्या पहिल्या प्रियकरापासून नसून इंद्रायणीच्या सावत्र वडिलांपासून आहे. पण ती तिच्या पहिल्या प्रियकरापासून नसून इंद्रायणीच्या सावत्र वडिलांपासून आहे, ज्यांनी तिला दोन वेळा शारीरिक संबंध ठेवायला भाग पाडले होते. इंद्रायणीने सांगितले की शीनाचे गायब होणे हा राजकारणाचा भाग होता, जो I N x मीडियाच्या एका तक्रारीनंतर मोठ्या मंत्र्याने केले होते, कारण त्याचे नाव समोर यायला नको आणि पीटर आणि इंद्रायणीला जेल होईल. इंद्रायणीच्या मते शीना अजूनही जिवंत आहे आणि त्याचा व्हिडिओ पुरावा कोर्टात दाखवला आहे. तुम्हाला काय वाटते, सी बी आय आणि पोलिसांचा तपास योग्य आहे की इंद्रायणी मुखर्जी खरं बोलत आहे? शीना बोरा खरोखर जिवंत आहे की इंद्रायणीने स्वतःला वाचवण्यासाठी बोलले गेलेले एक खोटं आहे? आम्ही याच्या आधी अशी केस कधीच पाहिली नाही. तुम्ही पाहिली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.